उद्धव ठाकरे हे सूर्याजी पिसाळाची औलाद आहेत, अशा जहरी शब्दामध्ये भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये जनतेनं देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री होण्यासाठी बहुमत दिलेलं असताना उद्धव ठाकरेंनी काँग्रेससोबत अनैसर्गिक युती करत सूर्याजी पिसाळाचं काम केलं होतं, असं पडळकरांनी म्हटलंय. आता मातोश्रीवर आणि उद्धव ठाकरेंना भेटायला कोणीही जात नाही, त्यामुळे उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन बिघडलं असून ते वैफल्यग्रस्त बनले आहेत, अशी टीका गोपीचंद पडळकर यांनी केली आहे.
उद्धव ठाकरे यांच्याकडून आला जे पण
सांगितलं आता सदाभाऊनी सांगितलं. हा हे बघा, हा उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे हा सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे.
मुख्यमंत्र्यांनी टार्गेट केले दोघा भावांनी.
दोन हजार एकोणीसला या महाराष्ट्रातल्या जनतेने देवाभाऊंना मुख्यमंत्री होण्याचं बहुमत दिलं होतं आणि तुम्ही अनैसर्गिक अलायन्स केली. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी कधी अलायन्स महाराष्ट्रामध्ये झाली होती का? हे सूर्याजी पिसाळाचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. देवाभाऊ या महाराष्ट्रातल्या गोरगरीब लोकांच्या गळ्यातील ताईत आहेत. या महाराष्ट्रातील उपेक्षित, वंचित, पीडित, प्रतारित, अपमानित लोक, अठरा पगड जातीचे लोक, बारा बलुतेदार, भटके विमुक्त, ओबीसी, मायनर ओबीसी, शेतकरी, कष्टकरी, आदिवासी आणि मागासवर्गीय यांचे हृदय सम्राट आहेत देवाभाऊ. आणि त्यामुळं उद्धव ठाकरे काय बोलला आणि कुठलं स्टेटमेंट केलं याला काडीचं महत्त्व नाही. हे सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे. दोन हजार एकोणीसला त्यांनी देवाभाऊंचा घात केला. महाराष्ट्रातल्या जनतेने भरघोस मतदान देऊन दोनशे सदोतीस आमदार महायुतीचे दिले. पुन्हा देवाभाऊ महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आले आणि पुन्हा काल आषाढी एकादशीची म्हणजे आजच पहाटे आज पुन्हा एकदा देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये पांडुरंगानंच तो दिलेला आशीर्वाद आहे आणि पांडुरंगाची पूजा परत देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये आज त्यांच्या हातानं आज झालेली आहे.
पूजा आज आज
त्यामुळं उद्धव ठाकरे आता पूर्णपणे व्हायबल झालेला माणूस आहे. रोज दिव्याच्या गाड्या, रोज दिव्याच्या गाड्या मातोश्रीकडं, प्रोटोकॉल, झेड प्लस सुरक्षा सगळं गेलं ना, काय राहिलं नाही. कुणाची गाडी वाट बघत बसली, कोण येतंय का, कोण माझी वेळ घेतंय का? अरे येणार कोण आता, सगळे निघून गेले, कुणी येण्यासारखं नाही. आणि माणूस जेव्हा मानसिकदृष्ट्या खच्ची करत होतो, जेव्हा आता तुम्ही मीडियामध्ये काम करता, रोज तुम्हाला माणसं पाहिजेत. तुम्हाला जर घरात ठेवलं आठवडाभर तर तुम्ही काय कराल सांगा ना. रोज ह्या पार्टीचा माणूस त्या पार्टीचा पुढे जाऊन तुम्ही प्रश्न विचारताय आणि आठ दिवस तुम्हाला घरात ठेवलं तर तुमची मानसिकता बिघडेल. तशा पद्धतीनं उद्धव साहेबांची मानसिकता पूर्णपणे बिघडलेली आहे. तिकडं कोण वेळ पण मागना आणि तिकडं भेटायला पण कोण येणार. सगळी गर्दी आता भाजपाकडे आहे, सर्दी सगळी गर्दी आता एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडे आहे. त्यामुळं आता त्यांचं वैफल्यग्रस्तपणातून केलेलं त्यांनी ते स्टेटमेंट आहे.
राज ठाकरेमुळे त्यांना काय फायदा होईल का?
आगे आगे देखो होता है क्या. अजून राजकारणात निवडणुका खूप पुढं आहेत. आता नेमकी काय परिस्थिती होती ते आमचे वरिष्ठ या सगळ्या विषयावरती बोलतील.